आमच्याकडे एक तर असा काही माणूस आहे पठ्ठ्या, म्हणजे उठ दुपारीन घे सुपारीच कार्यक्रम असतो. आणि मग ते उठ दुपारीन घे सुपारी करून जे त्यांचं चालू होतंय, ते अचानक गुहेतनं बाहेर येतात, अचानक सभा घेतात, परत गायब होतात, परत पुढच्या निवडणुकीलाच येतात. राजठाकरे सत्ताधारी आहेत का? नाही. राजठाकरे हे इथले विरोधी पक्ष नेते आहेत का? नाही. मग मी राज ठाकरेंचं स्टेटमेंट का गांभीर्यानं घेऊ आणि मी त्याच्यावर का रिॲक्ट होऊ? महाराष्ट्राच्या हितापुढे कुणाच्याही महत्वाकांक्षा तितक्या महत्वाच्या नाहीत, हे राजसाहेबांनी केलेलं विधान मला तंतोतंत पटतं. किंबहुना राजसाहेब, उद्धव साहेब हे दोघे भाऊ भाऊ आहेत आणि कुटुंब म्हणून त्यांनी कायम एकत्रित राहायला पाहिजे. महाराष्ट्राच्या हितसंबंधासाठी आणि महाराष्ट्राची अस्मिता जोपासण्यासाठी जर हे दोन भाऊ एकत्रित येत असतील तर महाराष्ट्रातल्या प्रत्येक मराठी मनाला ते आवडेलच.
4-5 वर्षापूर्वी एका परीक्षकाने खूप अभ्यासांती एक प्रश्न टाकला होता. त्याला वाटलं या प्रश्नाचं उत्तर येणारच नाही, पण उत्तर असं मिळालं, इतकं लांब लचक मिळालं आणि अजूनही हे उत्तर मिळतच आहे. 4-5 वर्ष झाली पण उत्तर येतच आहे, येतच आहे, येतच आहे. प्रश्न होता, अकेला देवेंद्र क्या करेगा? एक अकेला Devendra Fadnavis क्या करेगा, क्या क्या कर सकता है, याचा प्रत्यय मराठी मीडियाला आता पुन्हा आलेला आहे. मराठी मीडियाने हो घातलेल्या उबाठा शिवसेना आणि manse या युतीच्या गप्पांची ब्रेकिंगवर ब्रेकिंग, सगळ्यांवर फुलस्टॉप लावला, कोणतंही स्टेटमेंट न देता. म्हणूनच आजच्या व्हिडिओचं मी टायटल ठेवलेलं आहे, आले देवेंद्रच्या मना तेथे कोणाचे चालेना. काय आहे हे पूर्ण राजकारण, कोण आहे पडद्यामागला खिलाडी, यावर आज आपण बोलणार आहोत. तेव्हा मी Rajesh Jatwe आज पुन्हा एकदा एका नवीन माहितीपूर्ण आणि सुपरफ्रेश व्हिडिओमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. मित्रांनो पहा, महाराष्ट्राच्या राजकारणात काय चालू आहे. एकीकडे राज आणि uddhav thackrey एकत्र येण्याच्या गप्पा, दुसरीकडे मराठी मीडियाचा उन्माद आणि तिसरीकडे devendra fadnavis यांचा बुद्धिबळाचा डाव. जो डाव जे लोक सुरू होण्याची वाट बघत असतात त्यावेळेस ते डाव जिंकलेले असतात. लक्षात घ्या, हे जे काही चालू आहे, जे तुम्हाला आणि मला दिसतंय, जे पडद्यामागे घडतंय, सगळं सगळं मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकांना डोळ्यासमोर ठेवून प्रत्येक जण आपलं राजकारण खेळतंय. तर या सगळ्या गोंधळाला सुरुवात होते महेश मांजरेकर यांच्या एका साध्या प्रश्नाने.
एका मुलाखतीत, पॉडकास्ट कम मुलाखतीत राज ठाकरे यांना राज आणि उद्धव एकत्र यायला हवेत का अशा प्रश्नावर महाराष्ट्र मोठा आहे, वाद क्षुल्लक आहे, आमच्यासाठी वाद किरकोळ आहे, तर महाराष्ट्राच्या भल्यासाठी आम्ही कोणासोबतही चांगल्यासाठी कोणासोबतही जाऊ शकतो असं राज ठाकरे यांनी उत्तर दिलं. आणि मग काय, ब्रेकिंगवर ब्रेकिंग, फ्लॅशवर फ्लॅश, ब्रेकिंग न्यूज चालू झाल्या. मराठी मीडियाला तर जणू आनंदाचं भरतच आलं. राज आणि उद्धव युती करणार, महाराष्ट्रात नवीन क्रांती घडणार, देवेंद्र फडणवीस अडचणीत येणार, सरकार कोसळणार, मुंबईमध्ये नवीन समीकरण, अशा प्रकारचे मथळेच्या मथळे यांच्या डोक्यातलं 2019, 2024 आणि 2025च्या पराभवाचं शल्य अजूनही गेलेलं नाहीये. जर हे दोन भाऊ एकत्र आले तर आपण सरकारला रोज नवीन प्रश्न विचारू शकतो, आपल्याला नवीन प्रवक्ते मिळतील, नवीन ब्रेकिंग मिळतील, टीव्हीवरील डिबेटमध्ये गरमागरम चर्चा होऊ शकते, चहा बिस्किटे जास्त मिळतील. एवढी या चहा बिस्किटांची अपेक्षा. मीडियाचा प्रेशर इतका वाढला की uddhav thackrey यांनी सुद्धा मैदानात येऊन सांगून दिलं की महाराष्ट्रासाठी आम्ही देखील झालं गेलं विसरायला तयार आहोत. म्हणजे ते पुढचं म्हटलेच होते की याच्यासोबत जायचं नाही, त्याच्यासोबत बसायचं नाही, याच्यासोबत उठायचं नाही, पण ठीक आहे, आम्ही यायला तयार आहोत. मग काय, मनसेचे कार्यकर्ते, उबाठाचे कार्यकर्ते बॅनर्स, पोस्टर्स झळकायला लागलेत. मग काय, ज्यांनी एकेकाळी राज ठाकरेंवर सडाडून टीका केली अशा मनसेच्या रणरागिणी ज्यांनी उठ दुपारी घे सुपारी असे स्टेटमेंट दिले, माझ्याबरोबर बोलायची लायकी नाही अशा पद्धतीत लायकी काढली,
आदित्य ठाकरे यांनी मनसेवर टीका देखील केली आहे. संपलेल्या पक्षावर मी बोलत नाही, आदित्य ठाकरे यांनी मनसेवर टीका केलेली आहे.
शिवसेना भवन मस्जिद आहे का असा देखील प्रश्न विचारला जातोय.
संपलेल्या पक्षांवर मी उत्तर देत नाही. संपलेल्या पक्षांवर मी उत्तर देत नाही.
manse एक संपलेला पक्ष असे स्टेटमेंट देणारे उबाठाचे युवराज Sanjay Raut सारखे बाष्पा तोंडाचे नेते, नंतर हे Sanjay Raut आमिर फारच गोड आहे असं स्टेटमेंट द्यायला लागलं, अमित आपलाच बच्चा आहे असे स्टेटमेंट यांच्याकडे यायला लागले. हा अमित त्यावेळेस गोड नव्हता ज्यावेळेस त्याला निवडणुकीमध्ये पाडायचं होतं. हेच Sanjay Raut, सुषमा अंधारे ज्यांनी मनसेवर रोज टीका केली, राज ठाकरेंवर सडाळून टीका केली आणि आता युतीसाठी मोहिनी घालण्याचा प्रयत्न. बघा मराठी मीडियाला कसं खेळतात. ही बैठक झाली ताज हॉटेलमध्ये, गुप्त अशी बैठक झाली, इतकी गुप्त की रूम नंबर 21वा मजला, रूम नंबर 2102, दोघेही हॉटेलच्या स्टाफ गेट मधून गुप्ततेने गेलेले. प्रत्येक गोष्ट इतकी गुप्त की प्रत्येक मीडियाला माहिती. ज्यावेळेस ही भेट झाली, हे सगळं ठरवून आणि मराठी मीडियाला दाखवून करण्यासाठी केलेला प्रपंच होता. आणि ह्या गुप्त भेटीचं कळताच मराठी मीडिया मराठी मीडिया, उबाठा गट सगळ्यांच्या हिशोबावर पाणी. उद्धव ठाकरे राज ठाकरेंच्या वाढदिवसाला त्यांच्या घरी जाऊन भेटणार, गुढीपाडव्यानिमित्त राज ठाकरे उद्धव ठाकरे स्नेहमिलनात एकत्र येणार, अशा प्रकारच्या ब्रेकिंग न्यूजला ब्रेक लागला. आणि हे कोणी केलं तर याचा मास्टर माइंड फक्त आणि फक्त एकच, devendra fadnavis. तर थोडक्यात काय, उद्धव गट, मीडिया आणि काही चहा बिस्कुटे पत्रकार हे एकत्र येऊन एक नवीन राजकारण महाराष्ट्रात घडवू इच्छित. राज आणि उद्धव यांची युती केवळ आणि केवळ मराठी मीडियाच्या डोक्यातील कथाकल्पित इमारतींचे इमले आहेत. प्रत्यक्षात अशी युती होणारच नाही. यावर एक व्हिडिओ मी आधीच केला होता. वर येणाऱ्या I button मध्ये किंवा डिस्क्रिप्शन मध्ये आपल्याला ह्या व्हिडिओची लिंक मिळेल. आपण हा व्हिडिओ तिथे जाऊन बघू शकता. हा व्हिडिओ संपल्यानंतर तो व्हिडिओ नक्कीच बघा. डिटेलमध्ये त्यामध्ये सांगितलेलं आहे की ही युती का शक्य आहे. उद्धव ठाकरे यांनी म्हटलं होतं की जे महाराष्ट्राच्या जनतेच्या मनात आहे तेच घडेल, पण प्रत्यक्षात घडलं काय? देवेंद्र फडणवीसांच्या जे मनात आहे तेच महाराष्ट्रात होत आहे. राजकारणामध्ये स्वाभिमान असतो आणि मला तरी वाटतंय की राज ठाकरे हे स्वतःचा स्वाभिमान जपतील, स्वतःहून कोणासमोरच ते झुकणार नाही. आता निवडणुका जवळ आलेल्या आहेत म्हणून या सगळ्या गोष्टी, हे सगळं राजकारण घडतंय. तर आपल्याला काय वाटतंय, प्रत्यक्ष राज ठाकरे कोणाच्या बाजूने उभा राहतील? भाजप महायुतीत तर मला त्यांची जागा दिसत नाही, पण एक वेळ शिवसेना, जे एकनाथ शिंदेचा गट आहे किंवा जी प्रत्यक्ष शिवसेना ज्यांच्याकडे धनुष्यबाण आहे ती शिवसेना आणि मनसेची युती होईल की उबाठा आणि राज ठाकरे एकत्र येतील? आपलं मत कमेंटमध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा, जुने असाल चॅनलची मेंबरशिप घ्या. आपल्या मेंबरशिपमुळे आम्हाला खूप मदत होते. या व्हिडिओमध्ये इतकेच. आता आपण भेटूया पुढील एखाद्या अशाच माहितीपूर्ण व्हिडिओत. तोपर्यंत वंदे मातरम, जय हिंद, भारत माता की जय.